धमाल म्हणजे खूपच. पहिल्या म्हणजे रात्री एक तर जागरण, म्हणजे माझ्या जर तुम्ही स्टोरीज बघितल्या Instaवरच्या, सो आमचं काय ना काय, काल तर आम्ही ना म्युझिक नाईट म्हणजे अशा चिठ्ठ्या घेतलेल्या आणि चिठ्ठ्या टाकल्या आणि ज्यांचं नाव येणार तो गाणं गाणार.
तर बाप्पाला म्हटलं ना, की 10 दिवस वेगवेगळे प्रकार आणि नैवेद्य म्हटलं की कमाल. कारण का ती जेवणाची चवच बदलून जाते. सो तू आता ह्या दिवसांमध्ये बाप्पासाठी काय असं बनवलंय, की हे मी बाप्पासाठी बनवलंय?
मी काहीच नाही. पण नाही, मी पहिल्या दिवशी मोदक आम्ही म्हणजे मला मोदक नाही येत, पण मी हात लावलेला मोदकांना, ते गोल हे बनवून देतात ना, ते मी बनवून दिलेलं बस.
ओके. हां.
बाकी जेवण तर माझ्या वहिनीच करतात, कोमल वहिनी माझी जाऊबाई, त्याच नेहमी आणि त्यांच्या हातचंच आम्हाला जेवण आवडतं. सो मग मी त्या जेवणाच्या भानगडीत नाही. अगं मला नाही येत जेवण.
पण बिग बॉसच्या घरात जान्हवी किचनमध्येच का होती?
जेन्युइनली एक्झॅक्टली मी किचनमध्येच होते. अगं त्यातल्या त्यात मला जरा तरी येत होतं, बाकीचं ना काहीच येत नव्हतं.
काही म्हणून मी म्हटलं तर बाप्पासाठी जान्हवीने काय बनवलं? कारण का बघा त्या बिग बॉस की जान्हवी किचनमध्ये पोहे बनवते, डाळ बनवते आणि बाप्पासाठी काहीच नाही.
किचनमध्ये आपले काहीच नाही. अगं नाही, कारण की मला वेळच येत नाही किचनमध्ये जाण्याची. कारण माझी जाऊबाई आधीच सगळं बनवून तयार असतं, त्याच्यामुळे मी रिस्क घेत नाही.
क्या बात है. पण खरं तर बघ ना, बाप्पाला की घराला घरपण येतं. म्हणजे सगळे नातेवाईक घरात येतात. खूप धमाल मस्ती असते. तुमचं कसं एक वातावरण असतं, की घरामध्ये आता शक्यतो तुम्ही तिघंच असता. पण जेव्हा गणपती येतो आणि सगळेजण येतात, एक वातावरण वेगळं होतं. सो तुम्ही काय धमाल करता?
अगं धमाल म्हणजे खूपच. पहिल्या म्हणजे रात्री एक तर जागरण, म्हणजे माझ्या जर तुम्ही स्टोरीज बघितल्या Instaवरच्या, सो आमचं काय ना काय, काल तर आम्ही ना म्युझिक नाईट म्हणजे अशा चिठ्ठ्या घेतलेल्या आणि चिठ्ठ्या टाकल्या आणि ज्यांचं नाव येणार तो गाणं गाणार. ईशानला पण आला, पण ईशानची गाणी म्हणजे आमच्या डोक्याच्या बाहेर होती. त्यांची इंग्लिश गाणी काहीतरी.
शिनूचं गाणं काय विसरते तू?
हा, शिनू आणि ह्याचं गाणं जरा कुठल्या लँग्वेज मधलं होतं ते?
गाणं. ओके. बोलतोस ना जरा.
इंग्लिश होता आणि कोरियन सॉन्ग होता हा.
इंग्लिश होतं ना? Korean song. So ह्यांचं, हा ऍक्च्युली ह्यांचं चॉईसच वेगळं आहे रे.
Korean फॅन
अरे त्यांना मराठी गाणी आणि हिंदी, मला फार चीड आहे या गोष्टीची की तुम्हाला आपली गाणी माहीत नाहीयेत.
चिड
आणि अगं आणि त्यांना शिकवायला गेलं तर आपल्याला वेगळंच ज्ञान शिकवतात.
वेगळं काहीतरी शिकवतं.
त्याच्यामुळे मी त्याच्या भानगडीत पडतच नाही. माझं मराठी भाषेवरचं प्रेम माझं माझंच आहे. सो त्याला देण्याचा मी प्रयत्न करते, पण ते काय डोक्याच्या वरून जातं. कारण की त्यांचं बाहेरचं जनरेशनच, त्यांचं स्कूल आणि फ्रेंड्स, तो आपण काहीच वेगळं शिकवू शकत. तो मराठीत छान बोलतो हेच माझ्यासाठी नशीब आहे यार.
<laughs> नाहीतर मम्मानी मग तुला ओरडलं असतं.
<laughs>
पण खरं तर बाप्पा येतो ना, तेव्हा बाप्पाची सजावट किंवा त्याचं आसन जे असतं ना, ते खूप महत्वाचं असतं. बाप्पाची मूर्ती तितकी रेखीव आहे आणि हे सगळं कोणाच्या आयडिया की आपण हे असं करायचं आहे आणि असं-असं
जसं मी म्हटलं ना, माझे दीर कुणालदा, हो हो.
सगळं.
आणि माझा नवरा येतो फक्त, आणि हे वरचं हे दिसतंय तुला ते डेकोरेशन, त्याचं फक्त त्याने ना असं असं कलर केलंय ना ईशान, आणि ईशाननी त्याचा ब्लॉग पण बनवलाय.
ओके, ते तेवढं.
की आणि त्यात डॅडा असं म्हणतो की बघ ईशान मी किती काम करतोय. सो ईशान त्याच्यात म्हणतोय डॅडा तू काहीच करत नाहीयेस. तर हे सगळं क्रेडिट माझ्या धीराचंच आहे, कुणालदा. ते सगळं डेकोरेट करतात आणि मूर्तीचं सगळं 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 म्हणजे मूर्ती बसवल्या पण जे थोडंफार काम राहिलेलं असतं सो तेच सगळं करतात.
पण खरं तर मूर्ती म्हणजे खूप कमालच वाटते यार. ते हिरे आणि ते इतकं प्रसन्न वाटतंय ना आणि मला खरंच खूप भारी वाटतंय, कारण का आपण लहान मूर्तींना बघतो ना की छोटे-छोटे गणपती बाप्पा असतात, ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि असं वाटतं की यार ही मूर्ती म्हणजे कमाल आहे.
हो, हो, हो,
ते मुकुट डोक्यावरचं इतकं हिरे जडित, प्रत्येक गोष्टीत हिरा आहे.
हो. हो, हो.
सो जान्हवी पण तशी हिराच आहे. <laughs> सो एकंदरीत मूर्ती बघून तुला पहिल्यांदा काय वाटलं होतं की यार ही मूर्ती म्हणजे दरवर्षी हीच मूर्ती असते का तुम्ही दरवर्षी मूर्ती बदलता?
नाही, नाही. दरवर्षी आमची मूर्ती बदललेली असते आणि पितांबर पण आमचं चेंज असतं आणि खरं तर आमची मूर्ती खूप मोठी होती. यावेळी आम्ही जरा लहान केली आहे, 3.5 फुटाची आहे, नाही तर आमची 5 फूट वगैरे मूर्ती असते सार्वजनिक.
त्या गावाला तितके असतात मूर्ती.
हो, हो, गावाला म्हणजे माझे सासरे जेव्हा होते सो आमच्याकडे आणि अख्खं घर म्हणजे डेकोरेशनच असायचं. सो आता आम्ही फ्लॅटमध्ये शिफ्ट झाल्यावर मग आम्ही जरा मूर्तीची साईज छोटी केली, पण तरीही लोक येतात आणि म्हणतात एवढी मोठी मूर्ती, कारण की लहान मूर्ती बघायची सगळ्यांना सवय झालेली असते.
मोठी मूर्ती खरंच लहान मूर्ती आपण बघतो.
आणि दरवर्षी म्हणजे कुणालदा जातात सिलेक्ट करायला, पण मग ते ग्रुपवर सगळे फोटोज पाठवतात की कुठला गणपती सिलेक्ट करायचा, काय करायचं, काय करायचं. मग ऍडिशनल ते सगळं सांगतात की आम्हाला यावेळी असं पाहिजे, तसं पाहिजे, असा धोतर पाहिजे. सो असं सिलेक्ट करून मग आम्ही चॉईस करतो बाप्पांची मूर्ती आणि दरवर्षी वेगवेगळी असते.
खूप छान. आणि खरं तर बाप्पा म्हटलं की तो एक आपल्याला सगळ्यांना काहीतरी पॉझिटिव्हिटी देत असतो. बाप्पाने आतापर्यंत तुला भरपूर खूप काही दिलेलं आहे आणि त्याच्या आशीर्वादाने तू खूप काही छान करतेस. पण बाप्पाकडून एखादी गोष्ट घ्यायची असेल तर ती कोणती असेल तुझ्यासाठी?
<laughs> घ्यायची असेल, दिलंय तर खूपच, पण मी बाप्पांकडे मागीन की मला अजून खूप मोठी अभिनेत्री व्हायचंय.
दिले तर त्यांनी खूप.
खरं तर खूप अजून बरंच काही शिकायचंय. आणि आता फक्त बिग बॉस केलाय, हा म्हणजे टर्निंग पॉइंट होता.
टर्निंग पॉइंट होता.
आतापर्यंत बऱ्याच मालिका केल्या, तुम्हालाही माहिती आहे, पण बिग बॉस हा टर्निंग पॉइंट होता आणि त्याच्याही वरचा मी अजून काहीतरी शो करेन, मोठा शो करेन, हे मी बाप्पांकडे मागते. <laughs> की मोठा रियालिटी शो पण चालेल, मला मजा येते रियालिटी शो. सो आणि खूप उत्तम अभिनेत्री व्हायचंय, बरेच अवॉर्ड्स घ्यायचे आहेत आणि हेच मी खरं तर बाप्पांकडे मागेन की खूप मोठी अभिनेत्री व्हायचंय.